Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
प्रभाग क्रमांक सोळामधील जालना शहरातील राजपूतवाडी परिसरात भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा झंझावात प्रचार दौरा. जालना महानगरपालिकेच्या होत असलेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक सोळामधील विनोद रत्नपारखे पिंटूभाऊ यांच्या नेतृत्वाखाली सोळाचे पॅनलचा प्रचार मोठ्या उत्साहाने सुरू असून प्रभाग क्रमांक सोळामधील नागरिकांचा खुला पाठिंबा यावेळी पॅनलला दिला आहे. भारतीय जनता पार्टीचे पॅनल निवडून आल्यास निश्चित त्या प्रभागाच्या समस्या सोडतील असा विश्वास देखील राजपूतवाडी येथील नागरिकांनी व्यक्त केला. दरम्यान यावेळी प्रभाग सोळाचे उमेदवार विनोदभाऊ रत्नपारखे यांनी देखील आमचे पॅनल निवडून दिल्यास आम्ही येथील सर्व मूलभूत सुविधा देऊ असे आश्वासन करण्यात आले आहे. यावेळी विनोद रत्नपारखे उर्फ पिंटूभाऊ, कल्याणी बाबू पवार, इंजिनियर सुचिता सचिन टेकाळे वावरे आणि आदित्य बोराडे चारही उमेदवार यांनी राजपूतवाडी येथील नागरिकांशी संवाद साधत साधत तेथील समस्या जाणून घेऊन त्या सोडू नये आश्वासन राजपूतवाडी येथील नागरिकांना दिले आहे.
दादा, तुम्ही दारोदारी फिरताय, लोकांच्या घरी प्रचार करताय चांगला, नेमकं काय प्रमुख समस्या आढळून आल्यात?
नमस्कार. आम्ही आज राजपूतवाडीमध्ये पूर्ण प्रभागात फिरलो. राजपूतवाडी ह्या भागामध्ये तिथं आम्हाला लोकांनी, महिलांनी समस्या, त्यांच्या स्ट्रीट लाईटची सगळ्यात मेन समस्या होती. त्यांचे रस्ते पूर्ण अंधारात आहेत सध्या. तर ते स्ट्रीट लाईटसाठी आम्ही त्यांना शब्द दिला आहे की निवडून दिल्यानंतर आम्ही तुम्हाला हे निश्चित तो समस्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. दुसरी गोष्ट, त्यांना इथे एक सामाजिक सभागृहाच्या अपेक्षा होती, तीही आम्ही त्यांना शब्द दिला आहे की एकदा भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना मदत करा, आम्ही तो पण तुमचा विषय सहकार्य करू. परत देशात नरेंद्र मोदींचं सरकार आहे, राज्यात देवेंद्रजींचं सरकार आहे, तसंच जालन्यात जर भाजपाची सत्ता आली तर पूर्ण निधी आणायला कुठेही अडचण येणार नाही. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या राजपूतवाडीतल्या नागरिकांना की एकदा भाजपच्या सर्व उमेदवारांना निश्चित मदत करा.
आपण निवडणूक अ, जिंकल्यानंतर महिलांसाठी काय उपाययोजना करणार?
आम्ही महिलांसाठी सेक्युरिटीच्या हिशोबाने जर म्हणताल तर आम्ही अ, वेगवेगळ्या ठिकाणी सी सी टी व्ही cameras वगैरे लावूयात आणि अ, अ, एक महिला रिप्रेझेंटेटिव्ह प्रत्येक वॉर्डामधून आम्ही रिप्रे अपॉइंट करू, जी आपल्याला इमिडिएट काही पण कंप्लेंट्स असतील तर त्यावर आपण इमिडिएट ॲक्शन्स वगैरे घेऊ. काही आम्ही ॲप्स डेव्हलप करू ज्यांनी थ्रू क्विक ॲक्शन्स आम्हाला घेता येतील. आणि अ, आपण बघतो जसं आता अ, लाडली बहीण अ, आप- अ, योजना आहे, तशीच लखपती दिदी अ, अ, योजना पण आपण आ- आणणार आहोत. आणि अ, अ, गृहउद्योग अ, ज्या महिला करतात त्यांच्यासाठी आम्ही मॉल्स ची अ, सुविधा केलेली आहे, जे जे जेणेकरून अ, ते तिथे जाऊन त्यांचा अ, जो पण काही प्रोडक्ट आहे तो त्या विकू शकतात आणि त्यांना रोजगार अ, मिळेल त्या त्या योजनेने.
दादा, राजपूतवाडी ठिकाणी आपण आलाय, कसा प्रतिसाद मिळतोय नागरिकांचा?
आज अ, प्रभाग क्रमांक सोळामध्ये आम्ही राजपूतवाडी या ठिकाणी आलो होतो आणि तिथलच्या नागरिक समस्या होत्या, दैनंदिन जीवनातल्या समस्या आहेत त्यांच्या, रोड, नाली, कचऱ्याची गाडी, पाणी आणि त्यांच्या ओपन स्पेसमध्ये त्यांना सामाजिक सभागृह, ह्या काही त्यांच्या समस्या होत्या. ह्या याचं आश्वासन आम्ही त्यांना दिलं आहे की बाबा भारतीय जनता पक्षाच्या आमच्या पॅनलला सगळ्यांना भरघोस मताने तुम्ही विजयी करा, तुमची एकही नागरिक सुविधा आम्ही बाकी राहू देणार नाही, असं आश्वासन आम्ही त्यांना आज दिलेलं आहे.
कसा प्रतिसाद मिळतोय सध्याला इकडनं?
आमच्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना खूप चांगला प्रतिसाद आहे लोकांतून. आम्ही जेव्हा लोकांच्या घरी भेटायला जातो तो लोक आम्हाला म्हणतात तुम्हाला यायची गरजही नाही, आम्ही तुमचेच आहे, आम्ही भारतीय जनता पक्षालाच मतदान करणार आहे.
काय प्रमुख समस्या लोकांनी इथं मागणी केली, काय आढळून आलं?
प्रमुख समस्या रोड, नाली ह्याच समस्या आहेत जास्त करून, रस्त्याच्या, गटारीच्या आणि पाण्याच्या. राजपूतवाडीला मागच्या नगरसेवकांनी पाईपलाईन तर केली, पण त्यांना न नळ जोडणी आणखी झालेली नाही, ती एक त्यांची मोठी समस्या होती. तेही आश्वासन आम्ही त्यांना दिलेलं आहे की आम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के तुमचं नळ जोडणी करून देऊ आणि तुमच्या घरात पाणी शंभर टक्के चालू करून देऊ.
अ, मोठ्या प्रमाणात आपला प्रचार मोठ्या जोरात सुरू आहे सध्याला. महिलांसाठी काय प्रमुख तुमच्या काही योजना आहेत का? काय नेमकं राबविणार आहात तुम्ही?
सर्वप्रथम राजपूतवाटीतील सर्व जनतेला माझा नमस्कार. अ, मी कल्याणी बाबू पवार, वॉर्ड क्रमांक सोळाची उमेदवार आहे. आणि महिलांच्या समस्या हेच नळ पाणी, दैनंदिन समस्या. सगळ्यात पहिला आम्ही महिलांसाठी पाण्याची व्यवस्था करू. दुसरी गोष्ट घनकचरा आहे, नालीसफाई आहे. तिसरी गोष्ट, ज्या पण दैनंदिन कचऱ्याची गाडी रेग्युलर त्यांना येत नाही, त्या सर्व सोयीसुविधा द्यायचा प्रयत्न करू आम्ही.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.